मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण रानामध्ये आलेलो आहे आणि रानामध्ये ह्या डोंगरावर आहे ना, रानावर इथे एक तळे आहे, त्या तळेमध्ये पाणी साचत आहे. तुम्ही पाहू शकता बघा, इथे हे पाणी, ह्या तळ्यामध्ये पाणी साचत आहे. तर ह्या तळेवर डुकरा, सांबरा, भेकरा आणि लांड्या म्हणजे लांडोर मोर ते पाणी प्यायला येतात. तर आपण आता इथं कशामुळे थांबलो आहे, तर बघा आता तुम्ही पाहू शकताय, हे फक्त एवढंच पाणी राहिलं आहे. पाणी म्हणजे जास्तीत जास्त 4 ते 5 दिवसाचं पाणी राहिलं असेल तर हे पूर्ण आटून जाणार आहे. तर आता आपल्याला ना हे बघा, हे पाणी ना, ह्या पाण्यासारखं आपल्याला असं साठा करायचे का जेणेकरून जनावरांना पाणी, हे रानाच्या जनावरांना पाणी पिता आलं पाहिजे. त्याच्यामुळं आपण इथं थांबलेलो आहे आणि इथून आपण रानामध्ये फिरायला जाणार आहे. तर बघू आपल्याला आज रानामध्ये काय काय बघायला भेटत आहे. पण आपण याच्यामुळं थांबलो मित्रांनो का तुमच्याकडून मार्गदर्शन पाहिजे का नेमकं आपण इथं काय करायला पाहिजे जेणेकरून ह्या जनावरांना पाणी पण पिता येईल. कारण हे बघा, अशी सपाट जागा पाहिजे, जनावरांना पाणी पिता आला पाहिजे. तर आपल्याला असं काय करता येईल का बुवा जेणेकरून आपण साईडचं पाणी आणून त्याच्यामध्ये ओतून त्या जनावरांना पिता येईल, असं आपल्याला काहीतरी करायला लागेल. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाचे जर याच्यामध्ये जर आयडिया असतील का बुवा कसं काय करायचं, पाणी साठलं पाहिजे. आणि साईडनं माती पण म्हणजे पाहिजेच, कारण पाणी जेवढी मातीमध्ये पाणी असतो तेवढा थंड म्हणजे गार पाणी राहत आहे. अशा पद्धतीनं आपल्याला काहीतरी करायचे, त्याच्यामुळं आपण इथं थांबलोय. आणि तुम्ही सांगा मित्रांनो मला का आपले कशा पद्धतीनं या जनावराला पाणी पिता येईल, कमेंटमध्ये सांगा. तर चला, माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आता हे पाणी एवढंच राहिलं आहे, हे थोड्या दिवसाचं पाणी. तर आपल्या इथं जागा करायची आहे, तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. हे बघा, हे जे माग लागलेत, हे बघा, हे जनावरांचं माग लागलेलं आहे. हे बघा, हे जे लहान लहान हे माग आहेत, हे बघा, हा जो माग आहे ना, हे बघा, तुम्ही पाहू शकता, हा जो माग आहे तिसकूळ, हा बेकरीचा माग आहे. ही बेकरी इथं पाणी प्यायला येते. आणि हे बघा इथे ना, हा बघा, हे बघा, हा जो माग आहे, हे बघा, हा सांबराचा माग आहे. तर मित्रांनो, आपल्याला ना या ठिकाणी अशाच पद्धतीनं पाणी साठलं असं काहीतरी करायचे. पण मित्रांनो, माझ्या डोक्यामध्ये आयडिया येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा नेमका आपली कशा पद्धतीनं काय करता येईल. तर चला आता आपण आहे ना रानामध्ये जाऊन आता बघणार आहे आपल्याला काही जनावरं बघायला भेटतात का. तर मित्रांनो, आपल्याला ना जनावरं काय जर रानामध्ये बघायची जर म्हणली ना तर आपल्याला ना दडलपी खेळायला लागते. दडलपी म्हणजे आमच्या भाषेमध्ये आम्ही दडलपी म्हणतोय, पण मित्रांनो दडलपी म्हणजे लुपाछुपी खेळायला लागते. म्हणजे आपल्याला कुठेतरी गपचूप बसायला लागत आहे, दडून बसायला लागत आहे, तेव्हाच ती जनावरं आपल्याला दिसत आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण आहे ना या पुढच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो बघा, आता आपण आहे ना इथे ना मंदिराच्या ह्या रानामध्ये आलो. रानामध्ये इथं मंदिर आहे, ह्या मंदिरापाशी आपण आलोय. तर इथं बघा, तुम्ही पाहू शकता, इथं खारुताई बसलेली. जे देवाला बाहेर शेरणे म्हणजे नारळ फोडलेलं आहे ना, त्याची शेरणी जी ठेवली ती हे खारेडी म्हणजे खारुताई खायला लागली आहे बघा. आणि या मंदिराच्या या आवारामध्ये माकडं मुंगसं मित्रांनो इथं आणि खारुताई पण मोठ्या प्रमाणामध्ये ह्या राईच्यामध्ये बघायला भेटत आपल्याला. तर बघा, आता इथे ना ही खारुताई ना देवाची शिरणी खायला लागली. बघला आपल्याकडे बघते खाते, बघते खाते.
आणि बघा मित्रांनो, आपण जी तळई पाहिलेली ती हीच तळई आहे आपल्या समोर दिसते बघा. आता ह्या तळेवर ना लांडोरी पाण्या प्यायला आली होती, पण आता आपल्याला बघितलं आहे त्याच्यामुळे ती पुढं चालत चालत पुढे या रानामध्ये चालली. पण आपण लांब असल्यामुळे ती स्पष्ट आपल्याला दिसत नाही, पण ज्या तळईचं पाणी आपल्याला ह्या करायचे ना त्याच तळेवर ही लांडोरी पाणी प्यायला आली होती. तर बघा ह्या आस्ते आस्ते ना आता पुढे चालले, ते आपली थोडी दिसते हलताना फक्त. आणि हे बघा, ह्या मुंगूस सुद्धा आहे ना इथं मंदिराच्या या आवारामध्ये बघायला भेटला आपल्याला. रानामध्ये या मंदिर असल्यामुळे ना इथं मुंगसा पण इथे बघा.